नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपल्यासाठी मी राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन हे मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे, त्याबद्दलचा तो व्हिडिओ आहे. चला, आता व्हिडिओ आपण सविस्तर बघूयात. राज्यातील केंद्र शासन पुरस्कृत अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर योजनेअंतर्गत नियुक्त विशेष शिक्षक यांच्या थकीत मानधन अदा करण्यासाठी शासनाने मान्यता दिली असून समग्र शिक्षा योजनेअंतर्गत सन 2023-24 करिता राज्य हिस्सा या लेखा शीर्षक सहाय्यक अनुदाने या अंतर्गत सदरचा निधी हा अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे. तसा शासन निर्णय हा दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आला. केंद्र शासन पुरस्कृत अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर योजनेअंतर्गत नियुक्त विशेष शिक्षक यांनी थकीत मानधनाप्रकरणी माननीय उच्च न्यायालय मुंबई, खंडपीठ नागपूर येथे अवमान याचिका व इतर संलग्न याचिका या दाखल केलेल्या होत्या. या याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या दिनांक 15/12/2023 रोजीच्या आदेशाच्या अनुषंगाने विभागीय अध्यक्ष SSP board व शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावर पात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांचे वेतन अदा करण्यासाठी व अपात्र ठरलेल्या शिक्षकांना त्यांच्या सेवा समाप्तीच्या आदेशापर्यंत वेतन अदा करण्याची विनंती शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी केली होती. त्यानुसार समग्र शिक्षा योजनेअंतर्गत सन 2023-24 करिता राज्य हिस्सा लेखा शीर्षक 2202 I 612 31 सहाय्यक अनुदान या अंतर्गत सदरचा निधी अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे. सदर निधीतून अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत नियुक्त विशेष शिक्षक यांच्या थकीत मानधनाकरता एकूण 2,10,78,171 फक्त इतका निधी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक परिषद मुंबई यांना वितरित करण्यास दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. वित्त विभाग शासन निर्णय परिपत्रक दिनांक 12/4/2023मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे व सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरिता अटी व शर्ती या शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद केलेल्या आहेत. ते आपण आता शासन निर्णयामध्ये आपण बघू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.